सुमारे वीस वर्षानंतर महाबळेश्वरमध्ये महापर्यटन उत्सव भरत आहे. महापर्यटन उत्सवामध्ये महाराष्ट्रातील नव्हे तर देश विदेशातील नागरिक इथं पर्यटनाचा आनंद घेणार आहेत. महाबळेश्वरमध्ये मोठ्या व्यावसायिकांना तर लोक खरेदी करतातच, मात्र इथं छोटे छोटे व्यावसायिक आहेत. या छोट्या छोट्या व्यावसायिकांना नेमका या पर्यटन उत्सवाचा कसा फायदा होईल, पर्यटकांवर त्यांच्या बिझनेसमध्ये काय अपेक्षा आहेत त्यांना, ते आपण त्यांच्याकडे. पर्यटन उत्सव भरतोय आहे, छोटे छोटे व्यावसायिक आहात, तर तुम्हाला किती अपेक्षा आहे पर्यटकांकडनं, काय काय अपेक्षा?
अपेक्षा तर भरपूरच आहेत.
हा,
अ, पर्यटन उत्सव वीस वर्षानंतर महाबळेश्वरमध्ये भरतोय. भरपूर पर्यटक महाबळेश्वरमध्ये येणार आहेत. त्याच्यासोबत महाबळेश्वरमध्ये भरपूर कार्यक्रम पण आयोजित केलेले आहेत.
बरोबर.
फूड फेस्टिवल आहे, वेण्णा लेकला लेझर शो वगैरे कार्यक्रम आहे. त्याच्या
नाही, तुम्ही एक छोटे व्यावसायिक आहात. मोस्ट ऑफ the पर्यटक जे असतात हे मोठमोठ्या दुकानात खरेदी करतात, पण तुम्ही छोटे व्यावसायिक आहात, तुम्हाला पर्यटकांकडनं काय अपेक्षा आहे?
अपेक्षा तर हीच आहे की बिझनेस चांगला व्हावा आमचा, अ, येणाऱ्या पर्यटकांना त्रास कोणत्याही गोष्टीचा होऊ नये आणि बिझनेसमध्ये ग्रोथ व्हावी.
बरोबर. अच्छा, एकंदरच हे छोटे छोटे व्यावसायिक आहेत. आपण आणखीन एक काही असे इथं महाबळेश्वर म्हटल्यानंतर खरं तर शूज, चप्पल याचे हा जो व्यवसाय आहे हा लोक खरेदी करतात, छोटा व्यवसाय आहे. महाबळेश्वरमध्ये पर्यटन उत्सव भरतोय, किती आनंद आहे तुम्हाला, काय अपेक्षा आहेत पर्यटकांकडनं?
आनंद तर फार मोठा आहे, पण अपेक्षा तर त्यापेक्षाही जास्तच आहे. कारण महाबळेश्वर म्हणलं की महाबळेश्वरला येण्याची कोण संधी तर सोडत नाही आणि त्यात हा पर्यटन महोत्सव पण आयोजित केल्यामुळे आणखीन उत्साह आमचा पण जास्तच वाढलेला आहे.
हा, बरोबर
आणि व्यवसायाच्या दृष्टिकोनातून तर आणखीनच जास्त फार आनंद आहे.
बरोबर. पर्यटकांच्या स्वागतासाठी किती तयार आहात?
बरे, नेहमीप्रमाणे आहे आम्ही भरपूर त्यांची त्यासाठी भरपूर तयारी करून ठेवलेली आहे.
बर, तुम्ही काय सांगाल, महापर्यटन उत्सव भरतोय महाबळेश्वरमध्ये वीस वर्षानंतर, छोटे व्यावसायिक आहात, काय सांगाल?
आता कसं आहे माहिती आहे का, महाबळेश्वरमध्ये पर्यटक आले येणार आहे आता, हे धंदा ते हे होणार आहे आमच्याकडे.
बर, बरोबर
ह्यांच्यामुळे आम्हाला नाही म्हटलं तर पंच्याहत्तर टक्के शंभर टक्के फरक पडणार आहे थोडाफार महाबळेश्वर.
बरोबर. एकंदरच महाबळेश्वरच्या पर्यटन उत्सवाच्या निमित्तानं छोट्या छोट्या जे व्यावसायिक आहेत या छोट्या छोट्या व्यावसायिकांनाही खूप मोठ्या अपेक्षा आहेत पर्यटकांकडनं. पर्यटक मोठ्या मोठ्या दुकानात जातात, परंतु हे छोटे व्यावसायिकही तितकेच महत्वाचे आहेत, जे महाबळेश्वरच्या अर्थकारणामध्ये त्यांचाही मोठा सहभाग आहे. या निमित्तानं lokvrutta च्या माध्यमातून आम्ही असं आवाहन करतो की पर्यटकांनी या छोट्या छोट्या व्यावसायिकांकडे यावं आणि यांच्याकडनं खरेदी करावी.